करतो म्हणे नाही आता सगळं कोरडच दिसू राहिलं मला. कुठं पाणी भर राहिले मग हे? पाणीच भरते का कुठं जाते काय माहित? का अहो, कुठे आहे तुम्ही? चौकून पाहून आले मी चक्कर मारून. काय करतो मधी?
हा?
मधी काय करतो ते?
अरे मध्ये काय करतो म्हणजे पावडच गाव सारा.
पावडे गावसा ना.
तो ता प्रत्येक वापा येडलोय. पावडच नेलं कोणा तरी.
कोणा नेला असं आता पावडं?
आता कोणा नेलं काय माहिती.
आणि मग आता?
मग आता काय द्यायची बारे?
अहो तिकडे पाहायचं दांडात.
अरे सगळे कोण पावड आले सारे सकाळच्या पावडच गावशीतोय.
तुमचं तर लयच अवघड बाई, 8:30 वाजेपासून येईल तुम्ही.
तो मागच्या दाराला बारे दिली तरी मग तो कोण ठेवलं होतं?
हा. मी असं मधी.
अरे काय मध्ये येणं टाकलं सर कोपऱ्याला जाणार येणार नेलं वाटतं. मी बसतो इकडे तिकडे मका मध्ये पाहत.
असं का मध्ये राहतं का? कडा कडा पाहत पाहत यायचं ना.
यायला वस्तू कुठं ठेवा तुला का आकलीचा पत्ता नाही हा?
तुमचं पाणी भारी जीवन यायला दिसलं मला.
हा बघ माझ्या आलं.
अवतार पाहिला का तुमचा आज?
काय झालं?
काय करतो तुम्ही मध्ये?
मग मका हा.
चला. आणि असे चोरून चोरून आले, मध्ये कोण नाही ना?
अरे आता मध्ये कोण राहणार आहे आईला काय?
नाही नाही, मध्ये कोण नाही तर ना.
अरे काय बोलत आहे बकुळे तू.
नाही तर मी पाहून यायला मला.
आणि जाय पाहुणे वय.
तुमचा भरोसाच नाही राहिला.
येतो अवसर खराब करून ये.
कुठे गेलं तुमच्या मागच हिंडावं लागत मला.
आता आता मा झालाय खराब, मग तू ये खराब करून.
अहो जेवायचं म्हणून तुम्हाला बोलायला आले मी. चला.
मग चल घेऊ जेवण करून चल.
हा जेवण करून आणि मग या, तवर लाईट येते अजून.
मी काय करतो डायरेक्ट बाजारात जातो, 9 पावडच घेऊन येतो आता.
हा. बाजारातून
मग आता पावडच गाव सर आता काय करू?
एवढं चांगलं पावडं ते आता कुठे गेलं?
आता कोणा नेलं काय माहिती, आता कोणाला खाटा खाताला त्याला काय माहिती.
खड्डा खांद्याला
हा, मग त्याचा दाबायचा असेल ना, मग आपलं पावडं घेऊन गेलं.
म्हणजे काय दाबायचं असून?
आता त्यालाच माहिती आता नेणाराला.
तुम्ही काय येडी झाले काय?
मग हा कोशी जाऊ नये, मग त्याला लाज नाही वाटली का जाता येता?
असं काही नाही कोशिश जाऊ कोणाला. चला या इकडून या.
रोज पावडं इकडं पडेल राहते.
असं आणि मी पाहू लागत तुम्हाला.
हा पाय मग तू मी तोवर.
मी आहे ना असं बारा दिलं का असं मध्ये ठेवलं होतं.
हा हा ना?
हा इथं कुठं असं पहा.
चल मग चल, मला भूक लागली चल.
आता पावडं पाहू ना.
आता का पावडत पाहत बसते का लवकर?
बरं जाऊ तुम्ही ना भाकर खाया का?
हा मी जेवण करतो.
हा तसं तुमचं डोकं बी नाही चालायचं नाही का?
हा जेवायला काय केलंय का?
हा काय म्हणतात भाजी भाकरी का बटाटा?
काय भाजी काय केली? यायला काय तुला वांग आणि बटाटे, दुसरा भाजीपाला नव्हता घरामध्ये काही.
मला बोकडे कापी तुम्हाला? बोकडे कापू का?
यायला तुझा सोपा पाहते नसती कसं काय मग भाजी बनवायची.
हा.
बरं आणलं सोंगून, बरं झालं डोक्यात ताण कमी झाला. चला आता गाजर बायक तरी जाऊन पाहतो. दिला दिला या लय.
बाई नुसते आणून टाकले इडं ते मशीन मधून, त्याची कुट्टी नाही केली जनावरांना टाकायला. हे कुठे गेलं काय माहित बाई हिंडायला. आता मलाच करावं लागल ते. ऊन बी झालंय मोकार, काय करावं.
बसते काय गाजर बाई?
हा बसले काय बाबरा?
लय निवांत आहे बा.
हा
काय रे अगे पाणी भरा गेलो रानात.
हा
काय ते पावडेच झालं कोणच्या ना.
वावरातून?
हा.
बाई कोणा गोळा उठला त्याला पावडं कमी पडत सुटलं.
काय माहिती दिलं तर त्याला खड्डा काढायला त्याला कोणाला दाबायचं असेल त्याचं.
तेच मी म्हणले पावडं सुद्धा त्याला कमी पडलं काय.
लय ऊन झालं का?
ऊन पानं किती कळकळा करू राहिलं.
हा.
मी तेव्हा तिथे मका सोंगून आणली, आता ती टाकायची जनावरांना, पण नुसतं जीव घाबरा झाला मायवाला उन्हाचा.
हा. हा.
बसले मग निवांत.
हा हा ना.
हा
मी काय म्हणतो, लय ऊन झालं का?
हा मग काय करू?
सावलीला बसली म्हणलं आपण, मी बसले आता मला लय उन्हाचा कंटाळा आलाय.
मग आता ऊन झालंच आहे.
हा बरं मी काय म्हणतो, मी रे मला एक कर ना तू.
हा काय?
आता गाजरबाई मला किस करून दे ना.
हा मी का बरं किस करून देऊ? तुमची बायको कुठे मिलिटरीत भरती केली काय?
अहो मिलिटरीत भरती नाही, तिचं मा भांडण झालं, ती नुसती मला उपाशी मारू राहिली.
मग
काय सांगा,
मग आता ती उपाशी मारी सुटली, मग तुम्ही का बाया अशा जांभाडीत हिंडायच्या काय?
काय उपाशी ठेवल्या माणूस कुठं पळणार आहे मग? बाहेरच पळाल ना.
अहो बाहेर पडल पण मग त्या मापाच्या बाया पाहिजे ना. मी का तुम्हाला त्या मापाचे वाटले काय?
आणि तू काय नाही कवा नाही म्हणली मला?
कवा नाही म्हणली म्हणजे काय? ते गेले शाळेतले दिवस निघून.
हा हा ना.
मग
आणि तू आवर नाही तरी शिरप्याला त्याला देते आवर. हा
तुम्ही पाहिलं का आम्हाला कधी?
मग किती वेळेस पाहिले मी आवर. तो मला बांधलाय तर मला म्हण जा जाय तिच्याकडे, ती देते म्हणा किस करून.
तुम्हाला कोणा सांग काय म्हणला मला?
हा नाही तर मी काल आला असतो हा देते म्हणा तू.
मी किस करून देते असं. त्याचा आता चपला चपला नाही मुस्काड जोडलं, मग पहा तुम्ही गंमत.
हा ना, तू अशी बारीक किस देते रे करून
हा
तर माणूस लवकर उठत नाही, बाहेर जात नाही लवकर.
अहो काय बोला त्या बाबूराव, तुम्ही जावा ना घरी, तुमची बायको एवढी भारी ना स्वरूपवान,
अहो ती तर देत नाही म्हणून तू का आलोय ना.
मग ती देत नाही तर आपण घ्यावा व्यवस्थित.
आता केव्हा येऊच म्हणजे मला घेत येत नाही का?
तुम्ही का काय तिला बोच काढी त्या का चावा त्या?
पाय आता अगं तिथं माझा जमानाच खेळ.
हा जमा नसतं मग पाहायचं बाई, दुसरी बाई पाय.
हा
मी त्या मापाची बाई नाही. तुम्ही काय येडे बिडे काय
काय झालं तिला ना एवढ्या महिन्यापासून किसच द्यायला का मला करू?
करून द्याय ना किस?
हा सारखं उपास ठेवू राहील मला. हा तो गाजरबाई बघ, तू किस वाटलं मला फुकटही नको देऊ करून, पैसे घे वाटलंच तर.
हा हा ए बाबा मायवाला नवरा मला उचलू उचलू आपटील मोगरीवाणी.
का बर?
मी का बरं पण मानावरा असताना तुम्हाला किस करून देऊ?
अगं आता काय सांगा, माझ्या बायकोला नाही करून देत, मग आता काय करते?
मग जे पैसे मला देऊ तुम्ही ऑफर करू राहिले ती पैसे तिला द्या ना, तिची ती करीन ना.
म्हणजे घरच्या बायकोला पैसे द्यायचे का?
मग
नाही तूच सांग, जाऊ दे गाजरबाई, घरच्या बायकोला किस करायचे पैसे द्यायचे का?
मग आता दिलं घेतलं तर ती बिचारी करून देईन.
हा अरे त्याला काही कळत नाही वळत नाही, आता काय सांगा तुला.
मी एवढ्या दिवस पोरं होत तुम्हाला चालली ना, आता चाला ना का दुपारी माधवगिरी.
आता काय आता झाले बाई, आता असेच झाले, काय सांगू तुला. हा?
मग असेच झाले.
बाई तूच सांग, तू नाही तरी आता परत दिले का नाही लोकांना किस करून? मग मग मी काय फुकट मागत होतो पैसे घेऊन दे मला फक्त.
ए बाई मग अहो मी का काही व्यापारी नाही का काय? मी लई लोकांना किस करून दिल, काय डोक्याचं पाणी झालं का चकले का काय तुम्ही बाबूराव?
काय चकले पाय तू असं आहे ना, कवा आलं का तुम्हाला परतच पाठवते.
हा म्हणे बायको किसच करून देत नाही, किसच करून देत नाही.
यायला म्हणलं बायको नाही इकडून तिकडून उपाशी ठेवलंय, म्हटलं गाजराबाई तरी देईल किस करून मला.
मग मी का काय अन्नक्षेत्र मांडलं काय यान मला किस करा म्हणून? हा तुम्ही म्हणताय कवाच्या धरून मला किस करू दे, किस करू दे. किस म्हणजे नेमकं काय तुम्हाला काय लागत आहे? मला काही गणित कळा ना तुमचं.
अगं गजराबाई तुला काय सांगा, आता मला आहे ना खरं उपवास होता आज, तरी बायकोला सकाळी म्हणलं अगं मला किस पापड्या हे करून दे.
हा आज एकादस.
हा एखादच बरं का.
हं.
तर तिनं काय केलंच नाही.
हं.
म्हटलं बर मी जातो गाजराबाईक, ती ती करून, म्हटलं मग तिच्याकडूनच करून घेतो.
हं. अहो मग तुम्ही असं म्हणा ना का बाबा बटाट्याचा किस तुमच्या का शिल्लक आहे का, मला लागतो म्हणून.
मग तू काय ऐकत होती आतापर्यंत?
मग तुम्ही म्हणता मला किस करू दे, मला किस करू दे, मी कसे काय किस करून देऊ तुम्हाला मग?
पण तुला पैसे देऊन म्हणलं होतं ना.
पैसे देऊन मग तुम्ही असं म्हणा ना मला चिप्स लागत्या का, मला वेफर्स लागत्या का, मला बटाट्याचा किस लागतो. मग मा तो धंदाचे, मग मी तुम्हाला काला एवढं लांब नेऊ टाकला असतं?
भैया असे तू ये ना,
पैसे घेतले असते आणि लगेच किस करून दिला असता.
मग तुला आल्या आल्याच म्हणलं पैसे घे.
मला काय माहिती असं. मी म्हणले तुम्ही आता तुम्हाला ही अशी सवय करायची, चेष्टा करायची सवय ना हो बाबूराव.
नाही हो मी काय चेष्टा करू, अरे मीच उपाशी मेले, मला पोटा वाचून मरून राहिलं त्या, तू आखीर मग ते चेष्टा करू राहिली.
ए बाई पोटा वाचून काय मरू नका, सकाळची खिचडी शिल्लक आहे तुम्हाला सांगते.
हा
किस्सा आहे आणि खा तेवढं आणि जा घरी, मी तुम्हाला देते 2-3 पाकिट आहे मायाक.
पाकिट नाही तू ये ना, आता काय कर मस्त तळून दे, तळून दे मस्त पैकी.
50 रुपये पाकिट आहे बरं का. हा तळून द्यायचा धंदा नाही मावाला, मी कच्चीच देते.
मग अगं
मी उगाच आता हाये पडेल म्हणून देऊ राहिले तुम्हाला.
इडच केला असतं फराळ आता मी.
नाही नाही आता हाये पडेल मग ते घेऊन जाणार संग.
बरं घरी नेलं तर ती बायकोच खाऊन घेईल, मला देणारच नाही.
बरं चला मग देते,
पैसे घालून द्या मग काय पस्ताव मावाला.
चला देते चला.
त्यापेक्षा इडच दे तू करून आणि इडच घेतो खाऊन.
अहो बाई माय डोक्याला किती वायताक वाढला.
काय?
मी म्हणले बाई बाबूराव मला म्हणून राहिले माय बायकोचं माझा म्हणा, आणि ती मला किस करून देत नाही, मला किस करू दे.
हा हा
मग माय किती मायवाला काळेज असं दोन ठिकाणी झालं ना बाई, किस करू दे किस करू दे म्हणजे.
आणि तुला वाटत का बाबरा असं म्हणाल काय?
तुम्ही नाही म्हणणार, तुम्ही मला पाहूनच म्हणणार नाही, पण काय भरोसा आहे बाई.
पण तू तुझ्या पोटात शानवर आहे तर हा तुला वाटतं बाबराव आला म्हणजे हा काहीतरी म्हणणारच.
मग येतं टेन्शन माणसाला, असं थोडी म्हणणार म्हणजे मला लोडच येतो तुम्हाला पाहिलं तरी.
हा का? अरे चल दे बाय तळून चल, लय भूक लागली का.
मग चला मग येते. काय बाई टेन्शन आहे.
चल
मी म्हणले काय भानगड आहे काय नाही बाई, किस करू दे किस करू दे.
नाही एवढं कुठं का चालत नाही काय?
अहो मग तुम्ही म्हणता किस करू दे.
येऊ का गाजरबाई?
हा या या.
लय मस्त बनवला बरं का किस, लय भारी. जाऊ दे मा पोटच भरलं. याला माझ्या हाताला चव इतका भारी किस बनवला, त्या बायकोला तर जमतच नाही अजिबात. जाऊ दे आता येऊन पुढे ना एकात काय ना गाजरबाईकडूनच घेऊन येत जाईल मस्त पैकी वेपर किस सगळं घेऊन येत जाईल एकात. तिथं अगोदर तर नाहीच नाहीच म्हणली, पण तिला मी समजून सांगितलं तू नेमकी म्हणती काय गायची, पण ती नेमकी घाबरली ना, तिला वाटतं मी काय पप्पी मागतोय का काय. हं? अगं म्हटलं ते नाही म्हटलं तुला किस सांगितलंय, मग तेव्हा ती म्हणा मग असं म्हणा ना तुम्ही. पण तिच्या मनात शनिवार आहे तर आला वाटतं बाबा आल्या आल्या डायरेक्ट किस कस का मागं राहिला. पण ते नाही आपल्या, आपण फक्त म्हणलं उपास आहे मला तेवढं बनवून दे फक्त किस.